मित्रांनो, पितृपक्ष सुरू झालेले आहे. 7 सप्टेंबरपासून ते 21 सप्टेंबरपर्यंत हे 15 दिवस पितृपक्षाचे असतात. या पितृपक्षामध्ये सोप्या रीतीने श्राद्ध कसे करावे, तुमच्या पितृंच्या तिथीनुसार किंवा मग सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी सोप्या पद्धतीने श्राद्ध कसे करावे याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्राद्ध पक्ष, पितृपक्ष 15 दिवसाचा हा पंधरवाडा असतो. या पंधरवाड्यात आपल्या पितृंच्या तिथीनुसार श्राद्ध करण्यात येते, तर्पण केले जाते, घास टाकला जातो, पिंडदान सुद्धा केले जाते. पितृ प्रसन्न व्हावे, पितृदोषापासून मुक्तता मिळावी, पितृ ऋणापासून आपली सुटका व्हावी यासाठी हे अनेको विधी केल्या जातात. जर तुम्हाला श्राद्ध कसे करायचे हे माहीत नसेल किंवा तुम्हाला जर सोप्या रीतीने श्राद्ध घरच्या घरी कसे करता येईल हे जर जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, ज्या दिवशी तुम्हाला श्राद्ध करायचे आहे पितृंच्या तिथीला किंवा सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी, त्या दिवशी तुमच्या पितृंना जे गेलेले आहेत, वारलेले आहेत, त्यांना जे पदार्थ आवडत होते, जे जेवण आवडत होतं, ते जेवण, ते पदार्थ तुम्हाला करायचे आहेत. स्वयंपाक 12 वाजेच्या, दुपारी 12 वाजेच्या आत पूर्ण करायचा आणि 12 वाजेच्या आतच तुम्हाला श्राद्ध करायचे आहेत. तर लवकर उठून स्वयंपाकाला लागायचं, 10 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे या गोष्टीची काळजी घ्यायची. स्वयंपाक झाल्यावर तुम्ही 5 ताटं काढायचे आहेत. 5 ताटं. आता ते कसे, तर जेवढे पदार्थ तुम्ही बनवले आहेत तेवढ्या पदार्थांचे एक एक करून असे 5 ताटं बनवायचे आहेत. आता हे 5 ताटं कोणती, तर मित्रांनो, पहिलं ताट गाईसाठी, दुसरं ताट कुत्र्यासाठी, तिसरं ताट कावळ्यासाठी, चौथं ताट आगीसाठी म्हणजे आगारीसाठी आणि पाचवं ताट तुमच्या देवघरात देवांसाठी. आता हे कोणत्या पद्धतीने तुम्ही द्यायचे, तर हे ताटं व्यवस्थित पाचही ताटं काढून घ्यायचे, सर्व थोडे थोडे पदार्थ ठेवायचे. त्यानंतर गाईला खाऊ घालायचं पहिलं ताट, दुसऱ्या ताटातलं कुत्र्याला टाकायचं, तिसऱ्या ताटातलं जे कावळ्यासाठी होतं ते एका पानावर किंवा पत्रावळमध्ये बारीक करून, पोळी असेल तर तोडून, भजी असेल तोडून, सगळं बारीक करून पत्रावळीमध्ये घराच्या छतावर, टेरेसवर, बाल्कनीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आणि ठेवताना बोलायचं, पितृंना आमंत्रण द्यायचं. आणि चौथं जे ताट आहे ते ताट तुम्ही चुरायचं आहे, बारीक चुरायचं आहे आणि त्याचा एक गोळा बनवायचा.
चूल किंवा तगारीमध्ये किंवा कशातही तुम्ही आग पेटवायची, थोडीशी छोटीशी आग पेटवायची आणि त्यामध्ये तो गोळा जो बनवला आहे आपण चुरून तो टाकायचा. टाकताना तुमचे जेवढेही पित्र आहेत तेवढे सगळ्यांची नावं घ्यायची, तुमच्या परिवाराचे सगळ्यांची नावं घ्यायची आणि तो घास आगारीमध्ये टाकायचा आहे. त्यावर शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. अशा रीतीने आगीमध्ये हा घास तुम्ही टाकायचा आहे. पाचवं जे ताट आहे ते देवघरात ठेवायचं आणि ते ताट आपण जेवणाला स्वतः जेवणासाठी घ्यायचं आहे. पण 4 ताटं मात्र गाईला, कुत्र्याला, कावळ्याला आणि आगारी म्हणजे आगीमध्ये टाकायचं आहे. असे 5 ताटं तुम्ही काढायचे आहे. आणि प्रत्येक गाईला दाखवताना, कुत्र्याला देताना, कावळ्याला ठेवताना किंवा आगारी म्हणजे आगीमध्ये टाकताना तुम्ही प्रार्थना करायची हात जोडून की घरात सुख, शांती, समृद्धी नांदू द्या आणि आमचे रक्षण करा. आणि हे सगळं झाल्यानंतर मगच तुम्ही जेवण करायचं आहे. आणि हे सगळं 12 वाजेच्या आत होईल या गोष्टीची काळजी तुम्ही घ्यायची आहे. अशा सोप्या रीतीने तुम्ही श्राद्ध करू शकतात. याने सगळ्यांना घास टाकला जातो, अन्न दिलं जातं आणि पितृंपर्यंत आपण केलेलं पोहोचतं. म्हणून श्राद्ध करताना गाय, कुत्रा, कावळा आणि आग म्हणजे अग्नी हे सगळं यायला पाहिजे. तर अशा रीतीने तुम्ही श्राद्ध करा, घास टाका, नक्की तुमचे पितृ तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.